खूप वर्षापासूनचं एक स्वप्न आहे आणि ते लवकरच पूर्ण होतं आहे. कारण ना प्रत्येकाचं काही ना काही स्वप्न असतं आणि त्याची ना वेळ यावी लागते. आत्ता ती माझी पण आलेली आहे. काय आहे ते ह्या व्हिडिओमध्ये नाही सांगू शकत, सॉरी. पण येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला ते सगळं दिसणार आहे. त्यामुळे असेच जोडले गेले आहात तसे राहा. प्रत्यक्षात तुम्हाला सगळं दाखवायचा प्रयत्न करेन आणि छान प्रतिसाद देत आहात व्हिडिओजना, तसाच राहू द्या. दुपारच्या जेवणामध्ये छान कढीभात केला. त्यानंतर ना माझ्या मशीनचं थोडंसं काम ज होतं, म्हणजे शिलाई बसत नव्हती, त्यासाठी मी घरात खूप प्रयत्न केले करायचा, पण काही झालं नाही माझ्याकडून. म्हणून मशीन घेऊन डायरेक्ट मार्केटला निघाली. विदू ट्युशनला होती, तिला बोली तिथेच थांब मी येते, मग येताना आपण सोबत येऊया. त्यामुळे मार्केटला निघाली. डायरेक्ट मार्केटमध्ये पोचल्यावरच आता तुमच्यासोबत बोलते आहे. आणि आजकाल पार्किंगचा इश्यू झाला इकडे अंधेरी मार्केटमध्ये, त्यामुळे गाडी आतल्या साईडला लावली. तिची फ्रेंड आणि तिला थोडंसं खायला वगैरे दिलं आणि मग तिच्या फ्रेंडला मी ऑटो वगैरे पकडून घरी पाठवलं, कारण मला आणि विदूला थांबायचं होतं, आमच्यामुळे उगाच तिला लेट नको म्हणून. मग त्यानंतर मी आणि विदू आमच्या पुढच्या कामांना लागलो. मोबाईल होता माझा, त्याचा डिस्प्ले गेला होता, तर तो थोडासा रिपेअर करून घेतला, डिस्प्ले घालून घेतला. इकडे आलो आहे आता हे कशासाठी ते पण तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये समजेलच. थोडीशी कानातले वगैरे बघितले, घेतले तर काहीच नाही, कारण बाकीची कामं खूप होती. काही व्हिडिओ शूट पण नाही केला, कारण प्रत्येक ठिकाणी नाही करू शकत. त्यानंतर बाबूचं हातातलं ब्रेसलेट लावून घेतलं. विदूला चांदीची अंगठी एक पाहिजे होती, म्हणजे पाहिजे नव्हती तिला, मीच माझ्याकडून दिली, ती घेऊन दिली. त्यानंतर घरी आल्यानंतर हे तर काही चुकलेलं नाही. आल्यानंतर फटाफट असं जेवण बनवलं, मी कांद्याची भाजी, भाकरी असं सगळं काही बनवलं आणि मिस्टरांना आधी जेवायला दिलं. त्यानंतर हे सगळं किचन वगैरे क्लीन केलं. तुम्हाला हे माझे मिनी ब्लॉग्स कसे वाटले?